शेतकऱ्यांनो, PM किसान योजनेचा पुढचा हप्ता लांबू शकतो. तर या कारणामुळे PM किसान योजनेचा पुढचा हप्ता लांबू शकतो. तर ते कोणते कारण आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही भारतातील कोट्यवधी शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि उपयुक्त योजना आहे, जी शेतकऱ्यांना थेट आर्थिक मदत प्रदान करते. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना वर्षातून तीन हप्त्यामध्ये प्रत्येकी 2000 याप्रमाणे एकूण 6000 रुपयांचा थेट बँक खात्यात जमा होतो. हप्ते 4 महिन्याच्या अंतराने वितरित होतात. या योजनेचा उद्देश म्हणजे शेतकऱ्यांना बियाणे, खते, औषधे आणि इतर शेतीसाठी आवश्यक गोष्टीसाठी आधार देणे, जेणेकरून त्यांची आर्थिक ओढाताण कमी होईल. तर 19वा हप्ता फेब्रुवारी 2025मध्ये वितरित झाला असून त्यानंतर आता शेतकरी 20व्या हप्त्याची उत्सुकतेने वाट पाहत आहेत. मात्र यावेळी हप्त्यात विलंब होण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि त्यामागे काही स्पष्ट कारणे देखील समोर आलेली आहेत. तर सर्वप्रथम मागील तीन हप्त्याचा आढावा घेतला असं लक्षात होतं की हे हप्ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत विशेष कार्यक्रमामध्ये जाहीर करण्यात आले होते, जसे की सार्वजनिक सभा, योजना उद्घाटन वा एखादा विशेष दिनाच्या निमित्ताने. मात्र जून आणि जुलै महिन्यात कोणताही मोठा कार्यक्रम पंतप्रधानाच्या उपस्थितीत ठरलेला नाही. त्यामुळे हप्ता जाहीर करण्यासाठी योग्य वेळ आणि प्रसंग शोधला जात असल्यामुळे उशीर होऊ शकतो, हे एक कारण असू शकते. दुसरे कारण म्हणजे जुलै महिन्यात क्वचितच हप्ता वितरित करण्यात आला आहे. उदाहरणार्थ, 14वा हप्ता जुलै 2023मध्ये आला होता, पण त्यानंतर हप्ते साधारणपणे ऑगस्ट किंवा फेब्रुवारीमध्येच आलेले आहेत. त्यामुळे यावेळेसही हप्ता ऑगस्टमध्ये येण्याची अधिक शक्यता आहे. त्याशिवाय आणखी एक महत्त्वाचे कारण म्हणजे eKYC प्रक्रियेची संपूर्णता. सरकारने स्पष्ट केले आहे की कोणत्याही लाभार्थ्याला जर eKYC पूर्ण नसेल तर त्यांच्या खात्यात पैसे जमा होणार नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या नावाचा लाभार्थी यादीत समावेश झाला आहे का नाही हे तपासावे. तसेच pmkisan.government.in या अधिकृत पोर्टलवर जाऊन लाभार्थी स्थिती त्यांनी चेक करावी. तर या कारणामुळे PM किसान योजनेचा हप्ता लांबणीवर जाऊ शकतो.